नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल मखाना आणि डाळव्याचे लाडू. हे बघा, एकदम छान सॉफ्ट होतात. मी इथे बनवून घेतलेले आहेत. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये 2 कप मखाने घालायचे आहेत. मखाने अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, छान क्रिस्पी झालेले आहेत. आपल्याला एक तोडून दाखवते. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये 1 कप डाळवा घालायचं आहे, ते पण 3 ते 4 मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान वास सुटतो डाळव्या भाजताना. हे बघा, डाळवा पण इथे छानपैकी भाजून झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढईत 1 मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत आपण. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ताचे काप करून घेतलेत. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला, नाही घातले तरीही चालेल. हे बघा, इथे 2-3 मिनिटांसाठी मी हे तुपावर छान परतावून घेतलेले आहेत. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच तुपामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. 1.5 कप मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. नॉर्मल जे आपण चपाती बनवताना गव्हाचं पीठ घेतो तेच पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. हे बघा, लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे. एक 5-7 मिनिटानंतर पिठाचा रंग बदललेला आहे. आता याच्यामध्ये तूप घालायचं आहे. अजून 4 छोटे चमचे तूप घालते मी इथे मेल्ट झालेलं. जास्त तूप लागत नाही, अगदी 5-6 चमचेच तूप लागतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी याच्यातला पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. एक 10-12 मिनटं लागतात गव्हाचं पीठ भाजण्यासाठी. छान वास सुटतो गव्हाचं पीठ भाजलं का. हे बघा, इथे गव्हाचं पीठ छान भाजत आलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घातलेले आहे. आपल्याला हवं असेल तर सुकं खोबरं किसून पण घालू शकता. अजून 2-3 मिनटं आपण हे परतवून घेणार आहोत. हे बघा, खोबऱ्याचा पूर्णपणे रंग बदलला आहे. छान गुलाबी रंगावर आलं आहे खोबरं आणि छान वास सुटला आहे. इतपत भाजून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी डाळवं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. थंड झालेत पूर्णपणे. आता याची पूड करून घ्यायची आहे. हे बघा, बारीक पूड करायची आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मखाने पण आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत आणि हे पण वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पूड नाही करायची आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. पाव चमचा वेलची पूड घातली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढई पुन्हा गरम करत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये मी इथे खडी साखर घातली आहे. आपल्याला हवं असेल तर नॉर्मल साखर पण घालू शकता किंवा साखरेच्या ऐवजी गूळ पण घालू शकता. मी इथे खडी साखर घातलेली आहे.
जेवढी साखर तेवढंच पाणी घालायचं आहे. 1 कप साखर घेतली तर 1 कप पाणी घालायचं आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे आणि याचा एक तारी पाक बनवायचा आहे. हे बघा, एक तार येते याला, लगेच पाक होतो. साखर विरघळली का अगदी 2-3 मिनिटांमध्ये हाय फ्लेमवरती एक तारी पाक होतो. आता जे मिश्रण आपण बनवून ठेवलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. पाक थोडासा थंड करायचा आहे मगच घालायचं आहे, पूर्णपणे थंड नाही करायचा आहे, थोडासा थंड करायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग लाडू वळवून घ्यायचे त्याचे. हे बघा, इथे मी छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. हलकंसं मिश्रण गरम असतानाच लाडू वळवून घ्यायचे आहेत. हे बघा, सहज वळले जातात. जर आपल्याला वाटलं मिश्रण घट्ट आहे तर थोडंसं तूप गरम करून घालू शकता, पण एवढ्या प्रमाणामध्ये लाडू छानपैकी होतात. हे बघा, याच प्रकारे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी इथे सगळे लाडू बनवून घेतलेत, एकदम छान झालेले आहेत. आपल्याला एक तोडून दाखवते. छान सॉफ्ट झालेले, चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला आपले रिप्लाय नक्की कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.